स्वप्न पुरा केलं पण अर्धवट राहिला तिचं आता स्वप्न. तिला हवाई सुंदरी व्हायची होती, पाचवीपासून तिचा होता. प्रिन्सिपल मॅमला सांगायची, मला हवाई सुंदरी व्हायचं. क्लास टेस्टला सांगायची, तुला काय व्हायचं पुढे, काय होशील तू? हवाई सुंदरी होणार, रेस्टॉरंट होणार, रेस्टॉरंट झाली झाली झाली. तिचा तिने हेतू पुरा केला. कमी पडलं का मामीला फोन करायची, काही पैसे कमी पडले काय करायचे, आम्ही पटकन द्यायची फोनमध्येच टाकून. सगळं सगळं तिने तिचं ती व्यवस्थित जबाबदारी केली. आम्ही सगळे गेली, तिला पाठिंबा दिला. हो, तू कुठं मोठी हो, आनंद झाला आम्हाला, आनंद झाला, झाली.
एवढी भक्ती करायची कृष्णाची, सगळी वाया गेली. एक घरात कृष्ण, एक सोबत कृष्ण, गीता दोन दोन गीता पण सोबत न्यायची, भगवद्गीता.
कृष्णाचे खूप चांगले भक्त होते. आपल्या मागे एक फोटो दिसतोय, हा फोटोसुद्धा त्यांनी मथुराला गेल्यावर मथुरावरून आणलेला होता. यावेळी गेली तेव्हा अशी तुळशीमालासुद्धा सोबतीत वगैरे एकत्र जेव्हा बसायचो तेव्हा ती बोलायची की मी माझं स्वप्न साकार केलं, मला अजूनही पुढं जायचं आहे आणि मी माझ्या वडिलांच्या 20-25 हजाराच्या पगारामध्ये काय आमचं भागणार नाही, पण मुलीला माझी मोठी छोटी बहीण आहे, श्रद्धा असेल किंवा आपली सृष्टी आणि भाऊ, त्या दोघांना पण मी माझ्या पगारातनं शिकवेन. मी 2-3 वर्ष भले लेट लग्न उशिरा करेन, पण माझ्या दोन्ही भावंडांना मी चांगलं शिक्षण देईन.
बड्डे करायची 31 जुलैला.
हां, आता आपण होता तर पहिल्या बड्डेला त्याला तिने, म्हणजे तिच्या पगारातून तिने पहिल्या बड्डेला त्याला चेन केलेली गळ्यातली, मग दुसऱ्या बड्डेला बासुरी केली सोन्याची आणि आता 30 जुलैला तिसरा बड्डे होता कृष्णाचा, तर त्याला इथे डायमंड लावायचा होता आणि मग हां, त्याला बरोबर घेऊन गेलेली.
तो बरोबर घेऊन गेली.